नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आहे रसमलाई केक. एक कप मैदा घेतला आपण, चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर पाऊण कप पिठी साखर घ्यायची, तीही चाळून घ्यायची. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर अर्धा कप दूध पावडर घेतली आहे, तीही चाळून घ्यायची आपल्याला. 1 टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि हाफ टीस्पून आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. छान चाळून घेतलेलं आहे. आपले आता पावडर मिक्सचर छान चाळून झालेलं आहे. आता आपल्याला 1/3 कप तेल घालून घ्यायचं आहे, रिफाईंड ऑइल आहे. अर्धा कप आता मी दूध घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक चुटकी मी इथे केसर घेतलेले आहे, माझ्याकडे आता इसेन्स अवेलेबल नाही आहे म्हणून, आणि वेलची पावडर घेतलेली आहे. ही बघा, वेलची पावडर घेतलेली आहे. केसर इसेन्स असेल ना तर छोटा चमचा, छोटा टीस्पून टाकायचा आपल्याला इसेन्स. थोडं दूध घालून घेते, छान स्मूथ बॅटर तयार करून घेते. अर्धा कप आणि त्यावर 2-3 चमचे अजून मला दूध लागून मी स्मूथ करून घेतलं आहे बॅटर. आता इथे केक टीनवर मी बटर पेपर लावून घेते, त्यामुळे केक चिटकत नाही. या कंपनीचा मी बटर पेपर वापरलेला आहे, खूप छान बटर पेपर आहे. आता आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे केक टीनमध्ये.
बघा, सगळं बॅटर मी केक टीनमध्ये ओतून घेतलं आहे. छान टॅप करून घेते 2-3 वेळा. आता अवन मी प्रीहीट केलेला आहे अगोदरपासून, त्यात हे ठेवते केक बेक व्हायला. 10 मिनटं असा मी प्रीहीट केलेला आहे. कन्व्हक्शन मोडचं बटन दाबून 180वर मी 36 मिनटं केक बेक करून घेते. केक मी 36 मिनटं केक बेक केला होता, केक शिजला नव्हता म्हणून मी अजून 5 मिनटं केक बेक करून घेतला आहे. आता मी काढून घेतला आहे. बघा, सुरी घालून सुरी क्लीन निघाली आहे. आपला पूर्ण केक 40 मिनटात बेक झालेला आहे. आता हा पूर्ण रूम टेम्परेचरवर आपल्याला 1 तास केक ठेवून थंड करून घ्यायचा आहे. बघा, एका तासानंतर मी केक टीनमधून केक काढून घेतला आहे. बघा, बटर पेपर लावल्यामुळे ना केक चिटकत नाही, इझिली निघतो, त्यामुळे बटर पेपर लावाच. बघा, केक आपला सगळ्या बाजूने छान एकाच रंगावर बेक झाला आहे, मॉइस्ट झाला आहे. हा केक तुम्ही चहाबरोबर टी टाईम केक म्हणून सुद्धा खाऊ शकता, इतका टेस्टी लागतो. आता आपण आयसिंग करून आयसिंगसाठी फ्रेश क्रीम घेतली आहे 1 कप, ती छान बीट करून घेते मी. 7 मिनिटात आपली केकची क्रीम छान बीट होईल बीटरने. क्रीम आहे ना चिल्ड घ्यायची, छान थंड क्रीम घेतली ना केकची क्रीम तर छान बीट होते. 7 मिनिटात 1 कप क्रीमची 2 कप एवढी क्रीम बीट झालेली आहे, ही बघा. आता मी केकचे असे 3 लेअर कापून घेतलेत. पहिला लेअर ठेवला आहे. रसमलाईचं जे मिल्क असतं त्यानेच मी केक पूर्ण सोक करून घेते. जेव्हा केक पूर्ण आपला सेट होईल तेव्हा छान लागतो टेस्ट. 7-8 चमचे मिल्क वॉश करून घेतलं आहे. आता त्यावर मी फ्रेश क्रीम लावून घेते.
रसमलाईचे जे बॉल असतात तेही क्रश करून मी घालून घेतले. सेकंड लेअर घेते. सेकंड लेअरला पण मिल्क वॉश करून घेते. त्यावर फ्रेश क्रीमचा लेअर लावून घेतला आहे आणि त्यावर आता रसमलाईचे हे तुकडे घालून घेते सगळीकडनं. थोडे ड्रायफ्रूटचे काप घातलेत पिस्त्याचे. त्यावर आता तिसरा लेअर ठेवते मी, तोही छान मिल्क वॉश करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामुळे स्पॉन्ज आहे ना ड्राय लागत नाही. आता फायनल लेअर मी फ्रेश क्रीमची लावून घेते. बघा अशा तऱ्हेने मी फिनिश करून घेतला आहे केक आणि 1 तास फ्रीजमध्ये ठेवला आहे, अर्धा तास. त्यानंतर हा कलरची व्हिप्ड क्रीम लावून त्यावर डिझाईन करून घेते. मी केकची एक्सपर्ट नाही आहे म्हणून मी हळूहळू करते. अशा तऱ्हेने थोडीशी डिझाईन करून घेतली आहे मी. आता मी फ्लावर करून घेते. दुसरी एक छोटं नोझलची एक मी पायपिंग बॅग घेतली आहे, त्यात ब्लू कलरची क्रीम घातली आहे आणि त्याने छोटे छोटे डॉट्स करून घेते, केक छान दिसावं म्हणून.
सजावटीसाठी पिस्त्याचे काप घालून घेते. छान अशी बॉर्डर करून घेते केकला, छोटीशी. बॉर्डर झालेली आहे. आता रसमलाईचे जे बॉल असतात ते मी वरती सजवून घेते. मध्ये अख्खा बॉल ठेवलाय आणि बाकी जे साईडला जे लावलेत ते मी सुरीने कट करून अर्धे अर्धे असे लावून घेते. बघा, अशा तऱ्हेने आपला केक तयार झालेला आहे. माझ्याकडे ना इटेबल असा शाईन स्प्रे आहे, हा केक मटेरियल डेकोरेशनमध्ये वापरला जातो, तो मी लावून घेते. त्यामुळे केकला अशी एक छान शाईन येते. ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.